नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात शिरूर दर्शन न्यूज फोर्टीन. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. स्वामी विवेकानंद विद्यालयात राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालयात राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन श्रीमती एम वाय खान तर मुख्याध्यापक दीपक भराटे यांच्या शुभ हस्ते स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थिनींनी राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा करून भाषण स्पर्धेच्या माध्यमातून जिजाऊंचे विचार व्यक्त केले, तर सुकुमार बिराजदार मॅडम यांनी जिजाऊ वंदनेचे सादरीकरण केले. तसेच एम के तेलंगे यांनी संगीत विभागाच्या वतीने धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई या गीताच्या माध्यमातून जिजाऊंना अभिवादन केले. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरूर दर्शन न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.